हम तुम्हारे साथ हैं।
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे अपना भिडू, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
आम्ही जाणार नाही साहेब. साहेब, तुम्ही आम्हाला तुम्ही जाणून बुजून आम्हाला अटक करताय. हो, साहेब, कशासाठी पण काय
या ठिकाणी
नाही, नाही, आम्ही जाणार नाही. आम्हाला आंदोलन करू द्या. आहे. जाऊ द्या आम्हाला आंदोलन
प्रहार जनशक्ती पक्षाचा.
या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले आहेत म्हणून आम्हाला उचललं जाते. आणि शेतकरी
झालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे.
हो, चावी घ्या, चावी चावी. आमचं आंदोलन मोडण्याचं काम केलंय. उद्या आम्ही भगतसिंग मार्गाने आंदोलन करणार आहेत. जनशक्ती पक्षाचा
अपना भिडो.
बच्चू कडू.
संघटना बाकीच्या इतर सर्व संघटना मिळून सरकाराचं
आंदोलन करताय, काय मागणी आहे तुमची, काय सांगा?
आमची मागणी गेल्या सहा महिन्यापासून हीच आहे.
कर्ज फेडू एवढ्या ताकद आपण बच्चू भाऊनी सांगितली. त्यांनी सांगावं की तुमच्या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही कर्ज फेडा म्हणा, आम्ही सगळेजण कॉन्ट्रॅक्टर फेडू, एवढा धमक आहे आमच्या संघटनेत.
बच्चूभाऊंनी रायगड पासून रायगडमध्ये तीन दिवसाचं उपोषण केलं, त्यानंतर मोजरीमध्ये आठ दिवसाचं उपोषण केलं, त्यानंतर एकशे अडतीस किलोमीटरचा पायी सातबारा कोरा यात्रा काढली.
पण तुम्ही आम्हाला शब्द दिला, तो शब्द पाळावा.
आमची मागणी आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे.
आणि आता म्हणतात पैसे नाही. आज आये दिवसाला काय रंगीला काय मोबाईल
तुम्ही जे निवडणुकीदरम्यान सांगितलं होतं की सातबारा कोरा कोरा कोरा, तुम्हीच सांगितलं होतं.
त्या सरकारामध्ये जर आपल्याला बोलत नाही तर त्यांनी बोलायचं त्यांनी खोटं बोलले का नाही?
एकीकडे सांगता बटेंगे तो कटेंगे, दुसरीकडे सांगता सातबारा कोरा. भांडण लावता शेतकरी, शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी शेतकऱ्यांना फसवता आणि नंतर सांगता अभ्यास करू, समिती नेमू.
पार्ट्यावर काय म्हणतात की आम्ही तुमचा उतारा खरा करू, एवढं करू, आश्वासनं दिली. मग आता कुठे गेली?
मोठमोठ्या उद्योगपतींची कर्ज त्या ठिकाणी एका दिवसात कायदा पारित करून त्या ठिकाणी माफ करता आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी म्हणलं की तुम्हाला अभ्यास करावा लागतो.
म्हणजे तुम्ही निवडून आली झाली का? आता ही कृषी मंत्री आता सगळ्या महाराष्ट्रभर बघताय, कृषी मंत्र्याला शेतकऱ्याबद्दल काय गांभीर्य आहे?
कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं मागची कर्जमाफी आम्ही दिली, त्यातून काय फायदा झाला?
शेतकरी मेला काय, जगला काय? आज सात आठ शेतकरी रोज आये दिवसाला शेतकरी मरतात, आये दिवसाला कृषी बाबा लोक मरतात.
अरे बाबा, मागची कर्जमाफी झाली कुणाला? तुमचेच कारखानदार, तुमचेच उद्योगपती यांना कर्जमाफी झाली.
मग ह्याच्याबद्दल काय कृषी मंत्री ऐकत नाही का?
कारखानदारांनी त्या ठिकाणी चार एकर उतार्यावर कर्ज काढलेलं असतं पंचवीस लाख, ते कारखानदाराचं माफ झालेलं असतं.
परवा परवा दिवशी अधिवेशनामध्ये शेतकरीच्या विषयावर चर्चा चालू आहे आणि हा कोकाटे काय करतो?
आणि शेतकऱ्यांचं, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा उतारा असतो पंचवीस एकराचा, तिथं पिकतं फक्त दहा हजाराचं.
रम्मी खेळतो. मग रम्मी खेळायला म्हणजे त्याची लायकीच होती रम्मी खेळायची, त्याची अवकात त्याला दाखवली.
आणि अशा शेतकऱ्यांना तुम्ही बाजूला ठेवता. तर आमची अशी मागणी आहे, अभ्यास जरूर करा, पण अभ्यास हा शेतकऱ्यांच्या नरडीपर्यंत पोहोचण्याचा नसावा.
बंगल्याचं डबडं उचलून दलाला माणूस बंगलीत करतो, आपल्या व्यवहार करतो.
शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे.
मग काय आहे की ह्याच्या लायकीनुसार
रोज आठ तासाला पाच त्या ठिकाणी एका दिवसात आठ आत्महत्या होत आहेत, हे जर तुम्हाला दिसत नसेल तर शेतकऱ्याचं मोठं दुर्दैव आहे.
माणूस आहे, त्याच्या लायकीपेक्षा मोठा पण कृषी मंत्री झाली, त्यामुळे त्याला ते पचवलं नाही गेलं.
त्यामुळे शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांग सहा हजार रुपये पेन्शन आमची मागणी मान्य, नाहीतर तुमचे जे नालायक मंत्री आहेत, एक रमी खेळतोय, एक हनी ट्रॅपमध्ये, एक डान्स बारमध्ये बाया नाचवतोय, अशा प्रकारचे मंत्री आम्हाला काय घेणं देणं?
मग त्याची जी सवय आहे त्यामुळे ती रम्मी खेळतो. त्याला सरकारने
अरे तुम्ही बी नाचा, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी करा.
हाच हो काय करतात की सोनं नाणं घ्या, लेकीचं लग्न द्या, बहिणीला द्या.
आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सोलापूर पुणे हा महामार्ग अडवण्यात आलेला आहे.
अरे तू आम्हाला आज तुम्ही आमदार राजीनामा करता, आज आम्ही तुम्हाला
एकीकडे राज्यामध्ये प्रहारच्या वतीने संपूर्ण राज्य चक्काजाम करून प्रहारने या ठिकाणी त्यांना बंद पाडलेलं आहे. आणि हेच ताकद, हे बच्चूभाऊची ताकद हे महाराष्ट्र शासनाला दाखवून देण्यासाठी दिव्यांग असंख्य दिव्यांग बांधव प्रहारचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर बसलेले आहेत.
आम्हाला इथं
एकीकडे आपण बघताय की भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, यांनी सांगितलं होतं की आमची सरकार आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो. त्याची तारीख अजूनही जाहीर झाली नाहीये. हे फसवेगिरी करणारी सरकार आहे, बदमाश लोकांची सरकार आहे. या ठिकाणी रम रम्मी आणि या ठिकाणी जे ना महिलांचे जे ना लफडे करणारे हे लोक आहेत आणि हे लोक सरकारमध्ये बसल्यानंतर यांना काय करणार आहे? आज दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात. ते आठ शेतकरी कोण आहेत? तर ते आठ शेतकरी हिंदू आहेत. मी या माध्यमातून तुम्हाला सांगतो, सरकारमधले आमदार नितेश राणे असेल, पडळकर असेल, संग्राम जगताप असेल, हे आमदार वारंवार हिंदू आणि मुसलमान करत असतात. तर तुमच्यात हिंमत असेल तर आठ हिंदू शेतकरी दररोज जे आत्महत्या करतात, तर तुमच्यात जर दम असेल तर मुस्लिम शेतकऱ्यांची कर्जमाफी सोडून द्या. हे मुस्लिम जमातीच्या माध्यमातून आम्ही त्याला प्रयत्न करू, पण हिंदू शेतकऱ्यांची, राज्यभरातील हिंदू शेतकऱ्यांची तुम्ही या ठिकाणी कर्जमाफी करा. तर.